नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदीसुद्धा रहा. नाक्यावरती, गावातल्या कोपऱ्यावरती आणि हॉटेलमध्ये, नाश्ता सेंटरमध्ये आणि घरामध्ये अशा प्लेटा भरून ही रेसिपी आहे ती ठेवली जाते. अख्ख्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुठंही दिवसभरात या रेसिपीचा तुटवडा पडत नाही. आणि पावसाळ्याच्या दिवसात चहा आणि ही खेकडा भजी प्रसिद्ध आहे गावाकडं, त्यामुळे ती कशी घरच्या घरी बनवायची. आणि चला, पावसाळ्याची काळ नाही वेळ नाही, पण तोंडाला चटक आली म्हटलं की ही भजी बनवून खातोच खातो. आणि ती कशा पद्धतीनं बनवायची ते सांगते. आता कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही कांद्याची वरची सालं काढून धुवून घेऊ शकता, पण इथं घरातले कांदे म्हणजे शेतातले कांदे आहेत, त्यामुळे माती वगैरे जास्त असते, म्हणून परत एकदा चिरून झाल्यानंतर धुवून घेतलेला आहे. पहा, धुवून त्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता बेसन किती टाकायचं, जास्त बेसन ह्याला लागत नाही, थोड्याच प्रमाणात बेसन लागतं. आता दोन मोठे चमचे मी बेसन घेतलेलं आहे, चिमूटभर खायचं सोडा घेतला आहे. आता चवीनुसार मीठ आलं, आमचं कोल्हापूरचं लाल तिखट आलं, चिमूटभर ओवा आला, त्यात हळद आली आणि थोडासा चिमूटभर गरम मसाला आला. आता हे सर्व आहे ते अगोदर हातानेच मिक्स करायचं आहे, जेणेकरून ज्या कांद्याच्या फुकी आहेत म्हणजे पातळ काप केलेले आहेत ते वेगवेगळे होतील असं मिक्स केल्यानंतर. आणि पीठ किती लागते किंवा अजून पीठ लागते का ते सुद्धा पाहायला आपल्याला बरं पडेल. याच्यासाठी अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याला फक्त कांद्याच्या फोकींनाच बेसन लागतं, इतकंच बेसन घ्यायचं आहे, जास्त बेसन ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही. अजून थोडंसं अर्धा चमचा मी बेसन घेतलेलं आहे. पाणी जर लागत असेल तर घाला, नसेल लागत तर नका घालू. आता मी थोडंसं अर्धी वाटी ह्याच्यामध्ये पाणी घालते आणि हे बरोबर पीठ आहे ते एकजीव करून घेते. पहा, आता हे एकजीव करून घेतल्यानंतर ह्याला दहा पंधरा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि मग करायचं. दहा पंधरा मिनटं होईपर्यंत आपण तेल थोडंसं गरम करत ठेवूया, जेणेकरून पटकन आपल्याला तळता येईल. आता पा तुम्ही पाहू शकता की फक्त आपल्याला कांदा दिसतोय आणि कांद्याच्या वरती थोडंसं बेसन दिसतंय, इतकंच आपल्याला हे बेसन घ्यायचं आहे. जास्त असं बेसन आणि कांदा कमी ह्या भजीला अजिबात चालत नाही आणि टेस्टसुद्धा लागत नाही. आता दहा मिनिटानंतर पहा आपलं छान मुरलेलं आहे, तेलसुद्धा छान तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण सोडून घेऊया. आता कशी सोडायची पहा, कांद्याची जी एक एक लेअर असते ती सुटी सुटी होईल, ह्याच्यासाठी काय करायचं, असं गोळा केल्यासारखं करायचं आणि अशा पद्धतीनं सोडून द्यायचं. पहा, नाहीतर मग सगळीकडं फोकी फोकी कांद्याच्या तेलामध्ये होतील. आणि पीठसुद्धा या प्रमाणातच घ्यायचं आहे आपल्याला.
आता जसे खेकड्याचे नांगे वाकडे तिकडे असतात तसेच ह्या भज्याला आकार येतो, म्हणून ह्या भज्याचं नाव आहे की खेकडा भजी. आता भजी तळताना स्लो गॅस ठेवायचा आहे. सुरुवातीला हाय गॅसवरती तेल जरी तापलेलं असेल तर थोडंसं गार करायचं, नाही तर एकदम भजी आहे ती काळपट होतात आणि टेस्टला अशी कडवट लागतात. त्यामुळं भजी आहेत ती थोड्याशा स्लो गॅसवरती करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत तेल तापवून घ्यायचं नाही, जेणेकरून असा काळपट कलर पटकन येईल, आत कच्ची राहील आणि वरूनसुद्धा टेस्ट आहे ती कडवट लागेल. आता ही स्लो गॅसवरती मी तळून घेते पहा, आणि तुम्ही त्याचा आकार कलर पाहू शकता कशा पद्धतीनं मी तळून घेतलेली आहेत. आता इथं पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती काढून घेते, जेणेकरून उरले सुरले तेल असेल ते सुद्धा शोषून घेईल. आता इथं पूर्ण भजी मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही सुद्धा कशा पद्धतीनं घरच्या घरी अशी खेकडा भजी करता का ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज आमच्याकडं खूप म्हणजे खूप पाऊस आहे, अजिबात बंदच नाही आणि सगळीकडं गारवा आहे, त्यामुळं हा भज्याचा बेत केला आणि तोही तुमच्याशी शेअर करावा म्हटलं. याच्यासाठी हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि गरमागरम भजी आणि चहासुद्धा घ्या. आता हे सगळं फ्राय झाल्यानंतर भजी म्हटलं की आपली हिरवी मिरची ही आलीच फ्राय केलेली. आता मिरची फ्राय करताना मिरची अखंड टाकायची नाही, ती उभी चिरायची आणि मगच मिरची फ्राय करायला टाकायची, जेणेकरून अंगावरसुद्धा उडत नाही. मिरची छान फ्राय पण होते आणि खायला छान लागते. याच्यासाठी आता पूर्ण भजी आपली तळून झालेली आहेत पहा. आता मिरच्या फ्राय करून झालेल्या आहेत. भजी तुम्ही पाहू शकता, कलर वाकडे तिकडे वाव अशी आणि खेकड्यासारखी सुद्धा आहेत. आता प्लेट भरते, आतुरतेनं वाट बघत आहेत की कधी एकदाशी प्लेट येते आणि आम्ही खातोय असं झाले त्यांना. आणि तुम्ही सुद्धा खाऊन घ्या. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.